दळणवळण मंत्री आणि ज्यांचं देशातच नाही तर जगात या भारताचा चेहरामोहरा बदलण्याचं श्रेय ज्यांना दिलं जातं दळणवळणाच्या संदर्भात, आणि जे नवीन आहे त्याचा पाठपुरावा करण्याचा, पिच्छा पुरवण्याचा ज्यांचा स्वभाव आहे ते आदरणीय नितीन गडकरी साहेब, उपस्थित असणारे सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडेजी, अरुण अण्णा लाड, सुहास बाबर, आमदार रोहित पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे या इंजिनिअरिंग कॉलेजच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष माननीय भगतसिंह पाटील दादा, शामराव पाटील अण्णा, या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय दिलीप तात्या, RD. Sawant sir, Manoj Shinde, Devraj Patil, RD. Sawant साहेब, आपल्या या इथल्या राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीकदादा पाटील, आदित्य पाटील, राजवर्धन पाटील, आपले प्राचार्य या इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर कडोले सर, जिल्ह्यातील व्यासपीठावरील आणि समोरील सर्व प्रमुख मान्यवर नेते, वाळवे तालुका, शिराळा तालुका आणि सांगली जिल्ह्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, या कार्यक्रमाला आवर्जून आलेले सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील काही प्रमुख उद्योजक, या निमित्ताने उपस्थित असणारे या कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि विशेषतः या परिसरातून आलेले माननीय बाळासाहेब होनमुरे, चिमण डांगे, विजयराव यादव, वैभव शिंदे, संजय बजाज, आमचे वग्यानी साहेब, आप्पा मान्य शिंदे, मान्य अण्णा भीमराव अण्णा, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, BK. Patil sir, आमचे सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आमचे कडेपूर कडेगावचे विट्याचे ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक असतील, सर्वच व्यासपीठावर आता मागं वळून बघितल्यावर ती यादी वाढेल आणि समोरील मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी गडकरी साहेब यांच्या हस्ते या राजाराम बापू इन्स्टिट्यूटच्या नव्या हॉस्टेल इमारतीचं जवळपास 208 विद्यार्थ्यांना राहण्याची नवी व्यवस्था निर्माण करण्याच्या व्यवस्थेचं आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना जिम्नॅशियमची व्यवस्था या दोन व्यवस्थेचं उद्घाटन आदरणीय गडकरी साहेबांच्या करण्यासाठी आपण त्यांना निमंत्रित केलं आणि आपण सगळ्यांनी आत्ताच पाहिलं की त्यांनी या दोन्ही अत्यंत अत्याधुनिक असणाऱ्या व्यवस्थेचं उद्घाटन करून आज ते आता व्यासपीठावर आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये रस्ते हा विषय जेव्हा जेव्हा निघतो त्यावेळी गडकरी साहेबांचं नाव पहिल्यांदा लोक घेतात. पण अलीकडच्या मागच्या 10 वर्षाच्या काळात ऊसापासून इथेनॉल करण्याच्या प्रक्रियेची चर्चा होते त्यावेळी गडकरी साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुणाला राहवत नाही. जे जे नवं आहे ते स्वीकारायचं. या देशामध्ये ध्यानीमनी कुणाच्या नाही अशा वस्तूंपासून ऊर्जा निर्माण करण्याची काय मार्ग निघतो का हे बघण्याचा सतत 24 तास जर अभ्यास आणि प्रयत्न कोण करत असतील तर ते गडकरी साहेब करतायत. आणि म्हणून त्यांच्या हस्ते त्यांनी आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजला भेट द्यावी, या व्यवस्थेला पाहावं आणि याचं उद्घाटन करावं म्हणून आम्ही त्यांना सर्वांनी मिळून निमंत्रण दिलं. त्यांनी वेळेचा विलंब न घालवता आपलं निमंत्रण स्वीकारलं आणि आज सर्वच नाही पण बऱ्याचशा इन्स्टिट्यूटच्या वतीने केलेले प्रेझेंटेशन त्यांनी बघितलं. गडकरी साहेब देशातल्या काही नामवंत इन्स्टिट्यूट ग्रामीण भागात असून देखील आपला दर्जा टिकवण्यात यशस्वी ठरले आहेत. त्यात आमचा समज आहे की आमची RIT ही देशातल्या जवळपास पहिल्या 100 इन्स्टिट्यूटमधली एक संस्था आहे की ज्याच्यात वेगळ्या वेळी या संस्थेचं नाव हे वेगळ्या सर्वेमध्ये पहिल्या 70, 75, 80 अशा कॉलेजेसमध्ये आलेलं आहे. या कॉलेजने ऑटोनॉमस झाल्यानंतर प्रचंड घोडदौड प्रगतीची केलेली आहे. नवी नवी इन्क्युबेशन सेंटरमध्ये आमची मुलं नवे नवे संशोधन करतात, त्याच्यातून कमर्शियल प्रॉडक्ट तयार करायचं काम इथली मुलं करायला लागली आहेत. इथली लायब्ररी अत्यंत आधुनिक आहे, कदाचित मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या कॉलेजकडे असेल एवढी उत्तम लायब्ररीची व्यवस्था या ठिकाणी आहे. जे जे केलेलं आहे ते उत्तम करण्याचा प्रयत्न स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून या संस्थेनं केलेला आहे आणि आज एक प्रथितयश संस्था म्हणून या संस्थेचा नावलौकिक आपल्या सर्वांच्या समोर आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपल्यात आणि गडकरी साहेबांच्या जास्त वेळ घालवायचा नाही, कारण 6 वाजून 10 मिनिटांनी त्यांना निघायचंय आणि त्यामुळे मी फार लांब मोठं भाषण करत नाही. पण गडकरी साहेब इथं आले आणि त्यांनी फार चांगली असा प्रतिसाद देऊन आमच्या या सगळ्या प्रगतिशील असणाऱ्या इन्स्टिट्यूटला भेट दिली. आमचे पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या किमान इथनं पुढे तयार करू नका. तुम्ही कशाची कशाची बातमी कराल आणि काय याच्यावर पत्रकारितेचा दर्जा ठरतो, तो तुमच्यावर मी सोडतो, मी तुमच्यावर रागवणार नाही. पण पत्रकारांनी एक बातमी तयार केली आणि देशभर त्याच्यावर मोठमोठे चिंतन करणारी लोक पण बातम्या तयार करायला लागली, याचं मला मनाला शल्य वाटतं. गडकरी साहेब आलेत, दोन पक्षाची माणसं एका व्यासपीठावर चांगल्या उद्देशाने येऊ शकत नाहीत अशी धारणा ज्या पत्रकारितांची झालेली आहे त्याबद्दल न बोललेलं जास्त चांगलं. शेवटी या ठिकाणी JRD Tata, Ratan टाटांच्या पासून अनेक मान्यवर या संस्थेला भेट देऊन आलेत, गेलेले आहेत. अनेक विरोधी पक्षाचे नेते इथं यापूर्वी येऊन गेलेले आहेत. त्यामुळं ही संस्था आहे, इथं राजकारण या व्यासपीठावर आम्ही कधी करत नाही आणि म्हणून गडकरी साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आले. त्यांचं मी आपल्या या भागातल्या जनतेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. वेळ बराच बोलण्यासारखा आहे, पण मी भारतातले अनेक नेते बघितले, पण काम सचोटीने करणे, उत्तम दर्जा टिकवणे, त्यांचे आभार मानले पाहिजेत की पेठ नाक्यापासून सांगलीचा रस्ता हा एवढा उत्तम दर्जेदार झालेला आहे. 46% बिलो, 46% बिलोने एस्टिमेटेड कॉस्टच्या रस्ता गेल्यावर आम्हालाही आश्चर्य वाटलं कसं जमणार, पण आज त्या रस्त्यावरून साहेब सांगलीला जाताना 25-30 मिनिटात आम्ही सांगलीला पोहोचू शकतो आणि इतका स्मूथ रस्ता जिल्ह्यात दुसरा कुठला नसेल, एवढा उत्तम रस्ता आपण ज्यांना जे काम मिळालेलं आहे त्या व्यक्तीनं केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारने अलीकडे केलेली कामं जी आहेत ती एस्टिमेट कॉस्टच्या 37%, 20%, 25% अबाव केलेली आहेत. त्यामुळं आपला आदर्श घेणं हे जास्त चांगलं आहे, कारण 46% बिलोने अत्यंत उत्तम दर्जाचं काम हे महाराष्ट्रात आणि भारतात जर कुठं झालं असेल तर पेठ नाका टू सांगली झालंय. देर से है लेकिन दुरुस्त आहे, ते तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि तुमच्या कर्तबगारीमुळं या खात्याचा तुम्ही दर्जा जो टिकवलेला आहे, नवीन मानकं जे तयार केलेली आहेत ती कायम भारतवर्षाच्या लक्षात राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आपण मनसोक्त बोलावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद साहेब. या आधुनिक वास्तूंच्या निर्मितीत योगदान करणाऱ्या टीमचा आपण इथं स्वागत सन्मान करूया. मी विनंती.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांच्या शुभ हस्ते आजचा कार्यक्रम संपन्न झाला, ते माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
संस्थेचे अध्यक्ष.